धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथे अतिवृष्टीने हाहाकार घातलेला असल्यामुळे हे आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता. हे शेतकऱ्यांच्या मालकीच्या शेताची नदी झालेली आहे. हे हाती आलेले कापसाचे बियाणे पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे, हे आपण पाहू शकता. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त असून आम्हाला शासनाने आर्थिक मदत करावी असा टाहो शासनाकडे शेतकरी वर्ग करताना दिसत आहे. कारण या महापुराने आमची जमीन चोरली का जमिनीने महापूर चोरला का आमचे पिके कोणी चोरले, हा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला असून आम्हाला तात्काळ मदत करावी अशी मागणी होत आहे. कारण 4 तास 5 तास अतिवृष्टीने हाहाकार घातला आणि हे कपाशी पाहू शकता, या नदीने रुद्र रूप धारण करू हे हाती आलेले पीक कपाशीचे पूर्ण पाण्यामध्ये आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता. हे पहा, हे शेतकरी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये चिंताग्रस्त दिसतात. कारण सावकाराचे व्याजानं काढून पैसे आम्ही मातीमोल बियाणे हे जमिनीमध्ये गाडून हाती आलेले पीक पूर्ण अतिवृष्टीने नायनाट झालेले असल्यामुळे आम्हाला तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. कारण भोगलवाडी येथील हे आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता, नदीच्या पाण्याने रुद्र धारण करून शेताचीच नदी बनलेली दिसून येत आहे. तरी आपण शेतकरी महिलांना विचारू, आपलं हे अतोनात नुकसान झालेले असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
काय सांगायचं, आम्ही का ऊस तोडून धंदा करून नदी बुजीत होतो वर्षा वर्षा आमच्या वावरात माती पण राहिलेली नाही. आम्ही काय करायचं आता? आम्ही एवढ्या काय खायचं लेकरा बाळांनी? अजून आम्हाला काय काय करावं? अजून आम्ही ऊस तोडून तरी कुठवर नदी बुजायची या? आम्हाला काही एवढ्या कुणी काही रुपया देत नाही, काही नाही. आम्हाला काही मदत करावं तुम्ही. आमच्या वावरामध्ये पीक राहिलेलं नाही कुठं सध्या. 2 नंबरामध्ये जरा पाणीच पाणी होऊन गेलं या.
सदरील पावसाच्या तडाख्यात सापडलेल्या महिला शेतकरी म्हणतात, या नदीला आम्ही अनेक दिवसापासून वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही नदी बालाघाटच्या पर्वतरांगेमध्ये अतिविरत पाण्याने येत असल्यामुळे ही नदीने रुद्र धारण करून शेतामधील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असल्यामुळे आपल्याला आर्थिक मदत करावी. तरी हे आपण शेतकरी पाहू शकता, काय आपण शासनाच्या माध्यमातून अथवा शासनाकडे काय मदतीची अपेक्षा करताय का?
काय मदतीची अपेक्षा करतोय आम्ही? शेतकऱ्याला भरीव मदत मिळाली पाहिजे. शासन सांगतंय की आम्ही सरसकट मदत देऊ, 25,000 देऊ, आणि ज्यांचं जास्त नुकसान झालं त्यांना काय मिळणार? गावात कुणी येत नाही, पुढारी येत नाही, आमदाराच्या विरोधात गाव असल्यामुळे आमदार लक्ष देत नाही, तहसीलदार गावाकडे येत नाही, फोन उचलत नाही. सांगतोय की तलाट्याच्या हाताखाला माणूस तुमचे पंचनामे करीन आणि मग हे पगारी उचलाय का ह्यांच्या बापानं ठेवल्यात का आमच्यापाशी? येऊन ह्याची पाहणी तात्काळ नाही केली तर उद्या आम्ही तहसील बंद करू शेतकऱ्यांनी जाऊन.
सदरील अतिवृष्ट भागात सापडलेला शेतकरी सांगत आहे की तहसील किल्ले धारूर प्रशासन कोणत्याही प्रकारे दखल घेत नाही, तरी आमच्या हाती आलेले पीक माती मोल झालेले असल्यामुळे हे शासनाने आम्हाला मदत करून स्पॉट पंचनामा करावी. आणि जर या भागाचे आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी मुद्दाम या गावाकडे दुर्लक्ष केलेले आहे, कारण हे अतिवृष्टीमध्ये सापडलेले असून देखील त्यांनी काना डोळा केलेला आहे, अशी प्रतिक्रिया शेतकरी लाईव्ह दिव्यकरला सांगतात. आणि सदरील हे पहा, आपण लाईव्ह दृश्य पाहू शकताय. परत आपण शेतकऱ्यांना विचारू की या भागाचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांना काय आपण हे नुकसान झालेले सांगितले का?
सांगितली नाही त्यांना, आता त्यांच्या कानावर घालू. आणि गावात बी कोणी पुढारी उरलेला नाही, फक्त पार्ट्या खाण्यापुरतेच आहेत, इलेक्शन पुरतेच आहेत. असं शेतकऱ्याच्या बांधावर कोणी येणार नाही, कोणी प्रशासनाला कळविणार नाही. समदे माधुरच्युत माणसं झालेले आहेत.
सदरील शेवटचा प्रश्न मावशी मी तुम्हाला विचारतो, आपण हातबल झालेले असून आपलं कुटुंब उघड्यावर आलेले आहे आणि आपण ऊसतोड मजूर असून कारखान्याला जाता आणि आपल्या पोटाचे टिजवळ खरगे पुरवण्यासाठी कुटुंबाचा उदरनिर्वाह करता, आपण परत शासनाच्या माध्यमातून शासनाला आपण काय सांगू इच्छिता?
काय सांगायचं, आम्हाला काही प्रश्न द्यावा, आम्हाला काही सांगावा, ह्याचा काही आम्हाला जगण्याचा प्रश्न उत्तर त्यांनी द्यावा. आम्ही कसं जगायचंय? 10-15 माणूस आहे आमच्या घरामध्ये.
सदरील अतिवृष्टीच्या भागात पावसाच्या तडाख्यात सापडलेले शेतकरी सांगतात, शासनाने आम्हाला भरीव मदत देऊन जागेवर येऊन आम्ही पंचनामा करून किल्ले धारूर महसूल विभागाने लक्ष द्यावे अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना आपदग्रस्त शेतकरी संकट काळात सापडलेले लाईव्ह दिव्यकराच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.